बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महापालिकेचा कारवाईचा धडाका, अनधिकृत बांधकाम केलेल्या 40 नागरिकांना 7 दिवसांची बजावली नोटीस. शहरातील अनधिकृत व बेकायदेशीर विनापरवाना शेड, हातगाड्या व अनधिकृत डिजिटल बोर्डवर महापालिकेच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत विभागीय कार्यालय क्रमांक 3 राजारामपुरी, विभागीय कार्यालय क्रमांक 4 छत्रपती ताराराणी मार्केट व अतिक्रमण निर्मूलन पथकामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय रोड ते आदित्य कॉर्नर येथील 2 अनधिकृत कंपाऊंड व 4 केबिन, 4 छपऱ्या, विनापरवाना 1 हातगाडी, 6 लोखंडी पाईप व 1 लाकडी टेबल, 2 कॅरेट वजन काटा, 14 जाहिरात फ्लेक्स बोर्ड व 12 स्टँड बोर्डवर कारवाई करून ते जप्त करण्यात आले. ही कारवाई येथून पुढेही सुरू राहणार असून अशा प्रतिबंधित ठिकाणी व्यवसाय करताना कोणी आढळल्यास त्यांच्या विरोधात कारवाई करून त्यांचे साहित्य जप्त करण्यात येणार आहे. नगररचना विभागामार्फत सामासिक अंतरामध्ये परवानगीबाह्य विनापरवाना केलेले बांधकाम, शेड, पत्राशेड स्वरूपात अनधिकृत बांधकाम केलेल्या 40 नागरिकांना 7 दिवसांची नोटीस देण्यात आली आहे. या कालावधीत आपले अतिक्रमण काढून सामासिक अंतर संपूर्णतः खुले करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त किरणकुमार धनवाडे व शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या नियंत्रणाखाली उपशहर रचनाकार NS Patil, अतिक्रमण अधीक्षक विलास साळुखे, कनिष्ठ अभियंता अरुण गवळी, सर्वेअर दत्ता पारधी, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, रवींद्र कांबळे व कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.